गिफ्ट देतोय. हा जो रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर, सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि सह्याद्री प्रश्नमंजुषेचे जे विनर आहेत अविनाश जाधव, ते आपल्यासोबत आहेत आणि ते सांगली मिरजवरून तिकडून आलेले आहेत. आपल्या ऑफिसला त्यांनी व्हिजिट केले आणि आपले ते सबस्क्रायबर आहेतच, बऱ्याच दिवसापासून ते आपले व्हिडिओ बघतात आणि त्यांनी या व्हिडिओचं जे आपल्या व्हिडिओ बघून त्यांनी योग्य उत्तर दिलं.
हा बोला की.
ज्या प्रश्नमंजुषा आहे आपली, त्याची सर्वात फास्ट वाढणारी वनस्पती पृथ्वीवरची कोणती किंवा सह्याद्रीतली कोणती, तर त्यांनी अचूक उत्तर दिलं होतं बांबू.
नाही नाही, सेव नसणार म्हणून लागत असणार.
आणि बऱ्याचशा लोकांनी याचं अचूक उत्तर चॅनलबद्दल किंवा आपल्या व्हिडिओच्याबद्दल काय माहिती कशा पद्धतीने त्यांना आवडते आणि त्यांनी नेमकं हा कसा याच्यात हे केला, प्रवास कसा झाला ते त्यांच्याकडनं ऐकून घेऊ.
नाही नाही, बँक नंबर काय झाले? हो, आहे काय त्याला फोन करायला नाही भरतला.
पहिली त्यांची ओळख करून घेऊ.
नाही, मी बघतो, फोन लावून.
चला तर बोला तुम्ही.
नमस्कार, मी अविनाश जाधव,
हां, तुमची ओळख द्या.
माझं इथे काम चालू आहे हो, मी बाहेर आहे.
तालुका मिरज, जिल्हा सांगली इथून आलो आहे. मी डिस्कवरी सह्याद्री ब्लॉग रोज बघतो आणि भरपूर दिवस झालं बघतो.
विनायक गेलं काय? हा, बरं बरं.
त्यानंतर साहेबांनी एक व्हिडिओ केला होता प्रश्नमंजुषेचा, त्यात की जगातील किंवा सह्याद्री पर्वतरांगेतील सर्वात फास्ट वाढणारी वनस्पती कोणती असा प्रश्न होता.
प्रश्नमंजुषा.
त्याचं मी उत्तर दिलं अचूक आणि लकी ड्रॉ पद्धतीने यांनी
ते काबराचा चांगला हो, तो मारून मारून तो वन करशी.
हां, म्हणजे आम्ही त्याची निवड केली.
निवड केली.
आणि तुम्हाला कसं वाटलं हे सगळं आवडलं ना?
एक नंबर, एक नंबर, खूप छान, मला खूप आवडलं.
हां.
मी यांचे व्हिडिओ शेअर करतो, लाईक करतो. तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा,
आणि या प्रतियोगितेत तुम्ही देखील भाग घ्या आणि पुढच्या वेळी तुम्ही बघणाऱ्यातले एक जण
भाग घ्या.
भेंडी आहे रे, भेंडी महाग भेंडी मारबोल आहे, एक गुंड मारबोल
कोणतरी विनर असेल तर आता हा जो मध आहे, हा मध आम्ही त्यांना काय करतोय, गिफ्ट देतोय. हा जो सह्याद्रीतला मध आहे आपला, सह्याद्री जो वनश्री मध म्हणून आहे आपला, तो आम्ही त्यांना काय करतोय, ऑर्गॅनिक मध गिफ्ट देतोय. तर अशा पद्धतीनं हा सगळा अगदी म्हणजे चांगल्या पद्धतीचा तुम्ही सपोर्ट दिलेला आहे आणि अशा पद्धतीनं आपला हा सह्याद्री डिस्कवरी जे आपलं चॅनल आहे ते सांगली मिरजपर्यंत पण लोकांनी अगदी त्यांना ते आवडायला लागले, त्यांनी बघितलं, त्यांनी म्हणजे लोक सहभागी व्हायला लागलेत.
कृष्णाचा आम्ही लय उशीर काम करतो उशीर त्या काम करतो उशीर.
असा हा आपण एक उपक्रम राबवला आहे, तो बऱ्यापैकी चांगला, त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. आणि आता जे आपला जो आताचा प्रश्न आहे, म्हणजे जो आता आपण तुम्ही बघितलाच असेल तो प्रश्न देखील जे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तो बघितला असेल, जो रविवारी आपण प्रश्न विचारलेला आहे की जो आळंब हे नेमकं वनस्पती आहे, फूल आहे की बुरशी आहे, तर अशा पद्धतीनं त्याचं पण तुम्ही अचूक उत्तर देऊन या प्रतियोगितेत भाग घ्या कमेंट करून. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, इतरांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी शेअर करा आणि लाईक देखील करा. तुम्ही लाईक केल्यामुळं आम्हाला अजून एक चांगलं प्रोत्साहन मिळतं. आणि नवीन पुन्हा ह्याच आता रविवारी पुन्हा त्या ह्याच प्रश्नमंजुषेत पुन्हा भेटू. चला तर मग सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.